Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
Parbhani शहरातील अनेक भागात नागरी समस्यांनी उग्र रूप धारण केले आहे आणि आता याच समस्यांसाठी परभणीकरांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे. शहरातील विकास नगर भागात कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसल्याने स्थानिकांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. परभणी नगर परिषद नगरपालिका होऊन पाच वर्ष पूर्ण होत आहेत. शहरवासियांना अनेक कर यामुळे भरावे लागत आहेत. त्या तुलनेत सुविधा मात्र काहीही मिळत नाही. शहरातील विकास नगरवासियांना तर ना रस्ते, ना नाली, ना इतर कुठल्या सुविधा. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी दोन दिवसांपासून मनपा आयुक्तांना निवेदन देऊन आमरण उपोषणच सुरू केलं आहे.
आम्ही सर्व विकासनगर झोपडपट्टीवासी पस्तीस वर्षापासून विकासनगरमध्ये राहतो. आम्हाला पंधरा वर्षापासून कवाले भेटलेले आहेत, घरपट्टी लागू आहे, वारंवार घरपट्टी भरतो, तरी आमच्याकडे कुठलीही सुविधा नाही आहे. आमच्या स्त्रिया शौचालयासाठी कमस कम अर्धा ते एक किलोमीटर दूर जातात. जाता जाता एक मोठा संगीत नाला आहे, तिथून पडतात, हां, दवाखान्यात ॲडमिट होतो. ज्या नाल्या आहेत त्या नाल्याचं पाणी पूर्ण रस्त्याने वाहत आहे, त्याचं सांडपाणी, त्या सांडपाण्यामुळे डासा होतात, डासा झाल्यामुळे बिमार पडतात लोक. तरी नगरपालिका कुठलीही दखल घेत नाही आमच्याकडे, महानगरपालिका. याच्यामुळं आम्ही सर्व नागरिक इथं उपोषणाला बसलो आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
झोपडपट्टी इथं विकासनगरमध्ये आम्ही पस्तीस वर्षानं राहतो. आम्हाला कशाची सुविधा नाही. आम्हाला आम्ही घरपट्ट्या भरतो. कवाले आलेले वीस वर्ष पंचवीस वर्ष झाले आम्हाला कवाले आहेत. पुन्हा आम्हाला घरकुल नाही, शौचालय नाही. दोन किलोमीटर एक किलोमीटर दूर लांब जाणं लागतंय शौचालयाला. तिथं नाला आहे, नाल्यामध्ये म्हातारे माणसं पडायलेत. महानगरपालिका झाली, महानगरपालिका काही आमच्याकडे सुविधा बघत नाहीत. इतके नगरसेवक चार पाच नगरसेवक आले, त्यानं काही आमची विकासनगरची सुविधा केली नाही. आम्हाला पाण्याची सोय नाही. पाणी पिल्याच्यानं आमचे लेकरं बेमार पडतेत. आम्हाला नळाची योजना नाही. आमची सुविधा केल्यानंतर आम्ही उपोषणाला बस याच्यामुळंच बसलो.
सुविधा करावा गव्हर्नमेंटनं.
पाण्यामुळे पोराला ताप, सर्दी, खोकला, डेंग्यू, मलेरिया असं काही व्हायले मच्छरासाठी. आणखीन नाल्या नाहीत, रोड नाही, कसली सुविधा नाही, स्वच्छालय नाही, काय नाही. आमचे लेकरं संडास नाही, बाहेर बाहेर जायले तर कसली आम्हाला सुविधा नाही, काय नाही. त्याच्यामुळे आम्ही हे करायला लागली, उपोषणाला आम्ही बसला नाही दोन दिवस झालं. आमचे लहान लेकरं सोडून आम्ही इथे येऊन बसल्यात. आम्हाला कसली तरी सुविधा पाहिजे. आम्ही तर उठणार नाहीत पुन्हा, आम्ही उपोषण सोडणार नाहीत आम्ही.
Santosh Waykos, Parbhani live dot com.